प्रामुख्याने मी माझी एक 3 ते 4 कामं सांगतो की जी कामं नजरेसमोर ठेवून मी निवडणूक लढू इच्छितो. त्यातलं पहिलं काम आहे ते म्हणजे स्वाभाविकच पदवीधरांसाठी, जे बेरोजगार पदवीधर आहेत त्यांच्यासाठी शासकीय ज्या नोकऱ्या आहेत त्यात त्यांना समाविष्ट करून घेण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्नशील राहणं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात जे स्थानिक प्रकल्प येतात त्या प्रकल्पांमध्ये या स्थानिक पदवीधरांचा समावेश आग्रहाने कसा करता येईल यासाठी प्रयत्न करणं. अर्थात त्याच्यासाठी देखील आपल्याला एका वेगळ्या पद्धतीने हे काम करायला लागेल. म्हणजे त्या कंपनीशी आपल्याला चर्चा करायला लागेल, त्यांना कोणत्या प्रकारचं मनुष्यबळ पाहिजे याची चर्चा करायला लागेल आणि मगच ह्यांचा आपल्याला समावेश तिथे करता येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षकांचे महत्त्वाचे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. जुनी पेन्शन योजना राबवण्यासाठी आम्ही पहिल्यापासून प्रयत्नशील आहोत आणि आग्रही आहोत आणि पुढे देखील राहू. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की आम्ही कोकणासाठी 10वी 12वीचं परीक्षा मंडळ सन्माननीय त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख यांच्याकडे आम्ही काँग्रेसचं एक कोकण शिबिर झालं होतं, कोकणाचं विभागीय शिबिर रत्नागिरीला, तेव्हा मी रत्नागिरी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की आम्हाला कोकणासाठी 10वी 12वीचं परीक्षा मंडळ मिळावं. तब्बल 4 वर्ष पाठपुरावा केल्यानंतर 2009-10ला ते मंडळ अस्तित्वात आलं. आणि मी तुम्हाला अभिमानाने सांगतो, रत्नागिरी सिंधुदुर्गचं हे कोकण मंडळ गेली 13 वर्ष महाराष्ट्र राज्यातल्या सर्व मंडळात प्रथम क्रमांकाचं मंडळ म्हणून गेली 13 वर्ष काम करतं. म्हणजे 13 वर्ष कोकण बोर्डाचा निकाल हा पहिला आहे. पण या कोकण बोर्डातनं 99%, 98%, 97% मार्क्स मिळवणारी मुलं UPSC, MPSC या परीक्षांमध्ये मात्र त्यांचं प्रमाण म्हणावं त्या प्रमाणात दिसत नाही. म्हणजे ही गोष्ट गांभीर्याने विचार करण्यासारखी आहे की जर बुद्धिमत्ता एवढी आहे तर मग आमची मुलं ही UPSC, MPSC मध्ये का चमकत नाहीत, त्यांना का तिथे संधी मिळत नाही? तर त्याचं प्रामुख्याने मला जाणवलेलं कारण असं की ज्या शैक्षणिक संस्था UPSC, MPSCचे वर्ग चालवतात त्यांना पाठबळ देण्याची गरज आहे, त्यांना आर्थिक मदत करण्याची गरज आहे. आणि अशी जर मदत आपण केली तर अशा पद्धतीच्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केंद्र त्या त्या जिल्ह्यात उपलब्ध होईल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. खरं तर कसं आहे, कोकणाबद्दल राजकारणात बोललं खूप जातं, पण कोकणाबद्दल प्रत्यक्षात मात्र खूप कमी केलं जातं असं दुर्दैवाने मला नमूद करावंसं वाटतं. अर्थात माझा कुठल्याही पक्षावर किंवा विशिष्ट पक्षावर असं मी मुद्दाम बोलायचं टाळतोय, कारण मी फक्त काम करणारा माणूस आहे. गेली 35 वर्ष मी या काँग्रेस पक्षात कार्यरत आहे. मी अनेक पदांवर यशस्वीपणे काम केलेलं आहे. मी कोकण म्हाडाचा अध्यक्ष म्हणून राज्य मंत्र्याचा दर्जा होता. या कालावधीत मी नारळ फोडून माझ्या पाट्या लावण्याचं काम केलं नाही. मी एकच फक्त काम केलं, जे जे प्रकल्प प्रलंबित होते ते प्रकल्प पूर्ण करण्याचं काम मी माझ्या 4 वर्षाच्या टेन्युअरमध्ये केलं. मी असा नाही विचार केला की मी आता याचं इथे माझी पाटी नाही लागणार, मग हे काम मी कशाला करू, मी ते केलं नाही. मी पर्यटन मंडळाचा डायरेक्टर होतो, तिथेही आम्ही काही आमूलाग्र चांगलं काम करू शकलो. मी रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं. आज मी एका वृत्तपत्राचा संपादक तर आजही आहेच, पण मी कोकण मराठी साहित्य परिषदेचा विश्वस्त प्रमुख आहे. मी रत्नागिरी जिल्हा हॉटेल असोसिएशनचा अध्यक्ष आहे. मी रत्नागिरी जयगड पोर्ट जे आमचं आहे तिथे जी एक ट्रान्सपोर्टची मोठी युनियन आहे ती मी चालवतो, अध्यक्ष आहे मी त्याचा. मी छत्रपती संभाजी महाराज स्मारक जे आहे त्याचा मी विश्वस्त आहे. अनेक अशा सामाजिक शैक्षणिक संस्था आहेत तिथे मी काम करतो. रत्नागिरी जिल्ह्यातले सर्वात मातब्बर रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी, त्यात मी गेली 25 वर्ष सातत्यानं काम करतोय. मी या संस्थेचा कार्याध्यक्ष, विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष म्हणून कार्यरत. ही माझी माहिती मी तुम्हाला एवढ्यासाठीच सांगतोय की या सर्व शिक्षण क्षेत्रासाठी मी निगडीत असणारा माणूस आहे. मला फक्त काम करण्यात स्वारस्य आहे आणि म्हणून आज सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्यासमोर मांडणार आहे, तो म्हणजे जी केंद्र सरकारने NEP national education policy ही जी आणलेली आहे, ही एक भयावह अशी एक पॉलिसी आहे. या पॉलिसीवर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. या पॉलिसीच्या विरोधात जनमत तयार करण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे की कोकणातल्या ग्रामीण भागातल्या ज्या लहान लहान शैक्षणिक संस्था आहेत त्यांचं भवितव्य उद्या निश्चितपणाने धोक्यात येणार आहे. त्यांचं अस्तित्व संपणार आहे असं जरी म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. याचा अवेअरनेस मात्र आम्हाला तुलनेने कोकणात खूप कमी दिसतोय. मला असं वाटतं की कोकण पदवीधर मतदारसंघातल्या उमेदवाराने प्रामुख्याने तरुणांचे प्रश्न, पदवीधरांचे प्रश्न आणि शैक्षणिक धोरण याच्यात सजग असलंच पाहिजे.
शिक्षकांचे प्रश्न यांच्याबद्दल सजग असलंच पाहिजे, कारण आपण नुसतं तोंडाने म्हणतो की शिक्षक पुढची पिढी घडवतो, पण जो शिक्षक पुढची पिढी घडवतो त्या शिक्षकाला कुठली कुठली कामं सरकार लावतो हे पण बघणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही उद्याचा भारत घडवणारा शिक्षक म्हणून जर त्याकडे बघत असाल तर त्यांना त्या तुलनेच्याच कामात तुम्ही त्यांना सहभाग घेतलं पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा एकंदर विचार करून मला असं वाटतं की सुदैवाने आज महाविकास आघाडीला किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपणा सर्वांना कोकणात प्रतिनिधित्व करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. आता इथे शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत म्हणून मी आवर्जून सांगतो की त्यांनी सांगितलं की त्यांच्या उमेदवारांनी खूप प्रयत्न केला, ते सत्य आहे. पण त्यांना मी हेही नम्रपणाने सांगू इच्छितो की माझी निवडसुद्धा आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या कृपाशीर्वादानेच झालेली आहे. मी त्यांनाही स्वतः भेटलेला आहे, एकदा नव्हे तर तीनदा भेटलेला आहे, त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांना माझी भूमिका सांगितलेली आहे, मी घेतलेले परिश्रम त्यांना नीट सांगितलेले आहेत आणि त्यांच्या मान्यतेने आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या आशीर्वादाने सर्वांनी एकमुखाने मला संधी दिलेली आहे. त्यामुळे या सर्व नेत्यांप्रती मी पहिल्यांदाच हा आदरभाव व्यक्त करतो. नानाभाऊंनी तर मला बोलवून सांगितलं की हे काम रमेशभाई तुम्हाला करायचं आहे.